मॅडम, तुम्ही या पुढं.
नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुमचं बेधडक बातमीमध्ये स्वागत. मी सुनील शिंदे. खरं तर लातूर जिल्ह्यामध्ये शासकीय महाविद्यालय विलासराव देशमुख साहेब यांचं मोठ्या प्रमाणामध्ये हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये सरांनी मगाच म्हणले होते, डॉक्टर उदय मोहिते सर या हॉस्पिटलचे डीन आहेत. खरं तर चांगल्या बातमीचं कौतुक कुणीच केलं जात नाही, वाईट बातमीचं मात्र लगेच प्रसारित केलं जातं आणि त्याचंच एक फळ म्हणून आम्ही आज SP news Chakur हे थेट शासकीय महाविद्यालय येथे पोहोचले आहेत. आपल्यासोबत डॉक्टर डीन सोबत आहेत. खरं तर परभणी जिल्ह्यातला एक व्यक्ती आणि लातूरमध्ये इथं अर्थार्थी कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना तो पेशंटची हालत, एक पाय पूर्णपणे गेलेला असताना सुद्धा डॉक्टरांच्या टीमने सरांच्या आदेशानुसार तो पेशंट आता चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. त्याच संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत डीन उदय सर मोहिते आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत? खरं तर पेशंट हा एक तुमचा आता सत्कारही केलेला आहे, कारण त्याची भावना अशी निर्माण झाली होती की आपण चांगल्या पद्धतीने इथं दुरुस्त झालेले आहे, म्हणून या संदर्भात आपण काय सांगाल?
खरं तर हा पेशंट RTA म्हणजे ॲक्सिडेंटचा पेशंट होता. अतिशय खराब परिस्थितीमध्ये इथं आणण्यात आलेला होता. डावा पाय जवळपास क्रश इंजुरीमुळं निकामी झालेला, उजवा डोळा पूर्ण गेलेला होता. क्रिटिकल पेशंट होता. साहजिकच आमच्या पूर्ण टीमने, ऑर्थोपेडिक डिपार्टमेंट असेल, सर्जरी डिपार्टमेंट असेल, ऑप्थॅल्मॉलॉजी डिपार्टमेंट असेल आणि सर्व स्टाफने मेहनत घेऊन अतिशय योग्य रीतीनं ट्रीटमेंट देऊन हा पेशंट अगदी व्यवस्थित केलेला आहे. त्याबद्दल मी पेशंटचं आणि माझ्या संपूर्ण स्टाफचं अभिनंदन करतो.
खरं तर अभिनंदन केलेले आहेत आणि याचं प्रस्तावित ॲडव्होकेट लालासाहेब शेख यांनी केलेले आहे. नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया हेही आपण जाणून घेणं तितकेच गरजेचं आहे.
धन्यवाद. चांगल्या गोष्टीचं कौतुक म्हणून हे इथं लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातला घटनाक्रम आहे. धोंडीबा डोईजळे हे मूळतः पालम तालुका, जिल्हा परभणीचे आहेत. त्यांचा ॲक्सिडेंट हा चाकूर तालुक्यामध्ये झाला. कुणीतरी समाजसेवकांना ताईंना सांगितलं की इथे ॲडमिट आहे. आज त्यांचं ते भावना उचमळून आली की मला साहेबांना भेटायचं आहे. घोगरे मॅडम, साहेब हे डीन आहेत आणि ते स्वतः इथं पालकाची भूमिका घेऊन त्याच्या पेशंटमध्ये काळजी घेत होते. पेशंटच्या आग्रहास्तव हे सगळा कार्यक्रम आहे. म्हणजे तो दुरुस्त आहे, तो स्वतःला सक्षम समजतो, हे केवळ या टीममुळे आहे. हाके सर आहेत, मग पुन्हा ते चौंडाजी आहेत. या सगळ्या टीमचे आम्ही आमच्या समाज कार्य करणाऱ्यातर्फे आभार मानतो आणि तुम्हाला पुनर्जीवन दिलं, डोळ्यांचं ऑपरेशन झालं, याबद्दलही तुमच्यातर्फे आम्ही सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
हे झालं खरं तर भावनिक सर्व लोक आणि आपण पेशंटलाही बोलणार. भाऊ, काय सांगाल, इथल्या डॉक्टरांनी तुझी कशी काळजी घेतली, नेमकं या डॉक्टरांना काय नेमका संदेश द्या?
सर, संदेश द्यायचा म्हटलं तर ज्या ठिकाणी माझा ॲक्सिडेंट झाला होता त्या ठिकाणी मी बेशुद्ध अवस्थेमध्ये होतो. पूर्ण रक्त वगैरे असं गेलेलं होतं, मला काही म्हणजे माहिती नव्हतं. त्यानंतर मी शुद्धीवर आल्याच्या नंतर मला म्हणजे नातेवाईक वगैरे आल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की अशी अशी कंडिशन आहे म्हणून.
मग त्यानंतर सर नातेवाईकांनी असा विचार केला होता की प्रायव्हेटमध्ये न्यायचा. तर डॉक्टर आपलं Mohite sir, Hakke sir, doctor Hakke Patil sir, Tushar sir, Utsav Somane sir, या सर्वांनी आमच्या नातेवाईकाला सांगितलं की पेशंटला कुठेही नेण्याची आवश्यकता नाही, पेशंट इथं पूर्णपणे बरा होऊ शकतो. पूर्ण त्यांना सांगले. त्यानंतर थोडंसं आमचे बंधू वगैरे येऊन मग सराला बोलल्याच्या नंतर मग त्यांनी सांगितलं की पूर्ण पाय निकामी झालेला आहे, जेवढं होईल तेवढं पाय वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पाय तर पूर्ण गेलेलाच आहे, पाय तोडण्याचीच कंडिशन होती सर, असं सांगितलं मला.
बेशक हा.
हां, आणि डोळा तर पूर्ण माझा गेलेलाच आहे. मला एवढा त्रास होता सर की असं सांगताच येणार नाही. आणि या सर्व स्टॉपचा आभार कसा व्यक्त करावा, म्हणजे सरांनी जे माझ्यासाठी केलं त्यांचे आभार कसे मानावे, खूप पूर्ण कमी आहेत सर माझ्यासाठी.
बेशक.
कारण देवळात गेल्याच्या नंतर सर देवाला आपण नारळ फोडतो, देवाला नवस करतो, देवामुळं काही त्रास तर माझा काही कमी झाला नाही सर देवाचं नाव घेतल्यानं.
क्या बात.
पण मला वाटतं की सरांनी जे माझ्यावर उपचार केले त्यामुळं मी पूर्ण बरा झालो.
सामूहिक उपचार.
सामूहिक उपचार. आणि खरं सांगायचं म्हटलं तर सर मला असं वाटलं होतं की सरकारी हॉस्पिटलमध्ये माझा असा पाय दुरुस्त होणं किंवा माझा डोळ्याचा आजार हे असं म्हणजे डोळा हे होणं शक्यतो असं वाटलं नाही की मी बरा होईल म्हणून. कारण ज्या वेळेला माझं हे ट्रीटमेंट चालू केलं त्यावेळेला पूर्ण माझा त्रास कमी झाला. त्रास कमी झाल्याच्या नंतर पूर्ण मग पायाची पण सरांनी मागणी केली की आम्ही पाय आता तुमचा वाचू शकतो. मग त्यानं पूर्ण सर त्यांची टीम, पूर्ण टीम, वैद्यकीय टीमने मग पूर्ण त्यांचं काय असेल ते अरेंजमेंट करून सर माझा पाय वाचवला, माझा डोळा काढला.
टीम, वैद्यकीय टीम.
त्यांचे मनापासून सर्वांचे मी धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो सर. एवढंच बोलू शकतो.
नक्कीच असा संदेश सबंध महाराष्ट्रामध्ये देण्याचं काम SP news हे वेळोवेळी करेल. SP न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सर, कॅमेरामॅन पवन सर, लातूर.